विघ्नहर्ता गणेश मंडळाच्या आयोजित विविध उपक्रमांना महिला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. माजी नगरसेवक तथा युवा नेते संजय तेलनाडे यांच्या मार्गदर्शनाखाली त्रिशूल चौक येथे गणेश जयंतीच्या मुहूर्तावर श्री गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. त्यानिमित्त आयोजित केलेल्या विविध उपक्रमांना नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी घेतलेल्या होम मिनिस्टर आणि हळदी कुंकू या दोन्ही उपक्रमांना महिलांनी उत्स्फूर्त उपस्थिती लावली होती. गणेश जयंती दिवशी आयोजित केलेल्या महाप्रसादाचा लाभ देखील हजारो नागरिकांनी घेतला. सौ स्मिता तेलनाडे आणि संपूर्ण तेलनाडे परिवाराच्या वतीने या सर्व उपक्रमांचे नियोजन करण्यात आले होते. आयोजित केलेल्या विविध स्पर्धांपैकी खालील स्पर्धांमध्ये महिलांनी आपले कौशल्य दाखवत यश प्राप्त केले. संगीत खुर्ची स्पर्धा प्रथम अश्विनी मुदगल, द्वितीय नीता चंदुरे, तृतीय सुप्रिया धनवडे. तळ्यात मळ्यात स्पर्धा प्रथम अश्विनी सावंत, द्वितीय मनीषा मशाळकर, तृतीय कोमल आडम. लाटण्यांमध्ये बांगड्या भरणे स्पर्धा प्रथम अंबिका फेगडे, द्वितीय मनीषा मशाळकर, तृतीय शीतल कचरे. बांगडीमध्ये साडी घालणे स्पर्धा प्रथम सारिका आभाळे, द्वितीय अमृता आभाळे, तृतीय सुनीता लोकरे. Manchester Times मुस्कान मुजावरसह कॅमेरामन संतोष शिंदे, इचलकरंजी.